नमस्कार, वृत्त मराठीमध्ये मी अरुण आपलं स्वागत करतो. अवघ्या काही दिवसांपूर्वी विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी संपली आहे. यामध्ये नागरिकांच्या समस्या सोडवून त्यांना मूलभूत सोयी सुविधा पुरवण्याचं आश्वासन साऱ्या उमेदवारांनी दिलं. मात्र निवडणुकीनंतर काही नेते मंडळी हे पुढच्या 5 वर्षात मतदारसंघातून दिसेनासे होतात. असंच असताना भाजपचे कर्जत खालापूर विधानसभा प्रमुख किरण ठाकरे यांनी मात्र आपल्या विकास कामांचा झंझावात सुरूच ठेवलाय. 2025च्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपच्या किरण ठाकरे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. मात्र पक्षाच्या आदेशानंतर महायुतीचं काम करण्याच्या हेतूने त्यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला. निवडणूक काळात महायुतीचं प्रामाणिकपणे काम करत आपली भूमिका बजावली. मात्र निवडणुका संपल्यानंतर देखील त्यांनी आपल्या प्रामाणिकपणे काम करण्याची उमेद मात्र सोडली नाही. विधानसभा निवडणुका संपन्न झाल्यानंतर काही नेत्यांप्रमाणे मतदारसंघातून काढता पाय न घेता किरण ठाकरे मात्र सरकारच्या माध्यमातून लोकांच्या समस्या सोडवण्यात अग्रेसर दिसत आहेत. नुकतेच किरण ठाकरे यांनी वावोशी गावातील श्रीराम मंदिरासाठी शेड उपलब्ध करून देऊन स्थानिक नागरिकांची मोठी मागणी पूर्ण केली आहे. यासोबतच घोडिवलीवाडी येथे श्री हनुमानाच्या मंदिराला सभामंडप उपलब्ध करून देऊन त्या ठिकाणी हनुमानाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना त्यांच्या हस्ते संपन्न झाली आहे. त्यासोबतच करंबेळी येथील राधाकृष्ण मंदिराला सभामंडप किरण ठाकरे यांच्या माध्यमातून उपलब्ध झालाय. त्याच्या उद्घाटनाचा कार्यक्रम देखील संपन्न झाला. तसेच अनेक वर्षापासून प्रलंबित असलेले नेरळ माथेरान टॅक्सी स्टँडचा प्रश्न देखील किरण ठाकरे यांच्या माध्यमातून मार्गी लागलाय. त्यासाठी तब्बल 2 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झालाय. यामुळे माथेरानला पर्यटनाला येणाऱ्या पर्यटकांच्या वाहतूक कोंडीचा मोठा प्रश्न मार्गी लागलाय. त्यामुळे किरण ठाकरे यांचे सर्वत्र कौतुक देखील होत आहे. कोल्हारे येथे आजूबाजूच्या अनेक गावातील नागरिक मोठ्या प्रमाणात अंत्यविधीनंतरच्या विधीसाठी येत असतात. मात्र कोल्हारे घाटावर कोणतीही मूलभूत सुविधा उपलब्ध नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात नागरिकांना विविध समस्यांना सामोरं जावं लागतंय. त्यांची होणारी गैरसोय लक्षात घेता किरण ठाकरे यांनी पुढाकार घेऊन 2 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध केलाय. यासोबतच आंथरटतर्फे वरेडी येथे स्मशानभूमी तयार करण्यासाठी 15 लाखांचा निधी उपलब्ध करून देऊन स्मशानभूमीचा प्रश्न देखील मार्गी लागलाय. दरम्यान पक्षाकडून मिळणारी ताकद आणि नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी असलेली कामाची तळमळ हे पाहता किरण ठाकरे हे मतदारसंघात आपली पकड मजबूत करून आगामी काळात भाजपसाठी सुगीचा काळ आणणार हे मात्र नक्की. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये कळवा. पाहत रहा Vrutt Marathi.
Like, comment, share and subscribe.